इथंच गिफ्ट इथंच फिरवलंय रे. सगळे बघा सगळ्यांची तयारी कशी चालली. मामा आलं सोलापूरहून, यांची दोघाची लागली भांड. केशव मामा काय मिटतंय का नाही दोघाचं?
काय नाही, ते म्हणलं पोलिसांनी नको नाद लागू, म्हणलं तू इकडेच बाजूला सर.
जाऊ दे की.
सागरनं काय ऐकलंय?
हा अहो ते आकायचं होतं पण कटाळा आला मला तिकडे त्या प्यायचं.
ती नाही जमलत नाही सागरला, ती नाही मिळ लागला.
केळं जुळला नाही त्याचा.
केळ जुळा नाही.
नाही मिळाला. ती दात करत होता पण ती नाही लागला मेळ.
चलू द्या चलू द्या. हा काय दम टाकते कोणाला?
करू लाग म्हणलं, कशी बसते हाताची घडी घालून.
बसू दे की, काय करायचं तुला? तुझं तुझं नटायचं बघ आधी. तुला हा हे बघ इथं चाललंय आवरावर मस्तपैकी पैकी तयारी चालू आहे. इकडे बी चालू आहे बघा. असं मस्तपैकी फुगे लागले तिथं सगळे बसलाय. शंभर इकडं झोपलाय काय माहित. तर चला इकडं आवरावर चालू आहे. काय म्हणायचं, चहा नाही पेत मी. हा चहा जुळत नाही. लागलं लागलं मग अशीच काढायला पाहिजे.
हं?
जरा गणतय वाटतं.
काय तुझं आता केलंय तर काय करायचं आता?
आता केलं तसंच काहीतरी चला.
तुम्ही त्या मार्करवर काढताय वय.
मग डायरेक्ट मार्करवरच करायचं आता. काय तुझ्याकडे कलर नाही काय नाही.
असू द्या आता, जसं आहे तसं काढायचं. हे इकडं कशी फिरतात.
ते असं असं केलं नाही तर हाताने
तुमचं काय, तुम्ही का फिरताय इकडं तिकडं?
ते का असं ना आता तुझं केलं मी.
काय करायचंय जा लय काय मिळणार का नाही.
त्याच्यात मेळ लागतोय का?
असू दे आता काढलंय चोरण परत आता ओटी काढा आता.
पण हाता येतोय नक्की जीव.
काय
हो का, रेष मात्र सरळ येते दाजी माझी, काय म्हणत नाही.
असू द्या चला. आता मस्त कार्यक्रम चालू आहे. तर बबलू तू तू फुगाच खेळत बसलाय व्हय.
तू
सगळी बारकी गँग किती नक्की कमेंट करून सांगा मोजून.
किती तुझे किती त्यांच्या लेवलने असं बरंच आहे ना तुला तेवढं एवढं कट.
हा एवढं बस की एवढंच. हा हा वरच नाही तर दुमडा आहे असं माग. चला जाऊ द्या, इथं कोणाचं कोणालाच मेळ नाही. असू द्या, मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. कंटिन्यू असं करा. इथं कटिंग करायचं चालू आहे आता. तुझं काय?
काय नाही, बसले बघते पोरी.
तुम्ही तीन एका लाईनीत बसलाय, तुम्ही फक्त बघत राहिलाय व्हय.
आज्या म्हातारी माणसं काय करणार?
हो हो. पिल्या कोण म्हणला माझा हे काय मामी आणि पिल्याची मम्मी करते.
हा चिकट चिकट पट्टी चिकट.
शंभर इथं झोपलाय
हा बाई हा बाबा मला न्या मला मस्त झाला लागला का?
पलीकडे लावा की
जावय बापूंचा हात खाल ना तिथं जातो या. हा तुम्ही टिपावर उभा राहिलाय.
आता काय केलं उंची, अगं उंची कमी आहे. घे दुसरा.
तिकडे मग
हा, इकडं.
पाखरं पाखरं नाही मला.
आर्मीवाल्याकडे असतं.
नाही नाही नाही, पाखरांच्या मला
तू ती पाईपच घेऊन आलाय.
बरोबर डबल बारची असेल.
साधी साधी साधी. काय नाही.
हा, मला पाईप असेल एक सिंगल बार.
हा फटाकडा वाजायला लय आवाज येतो तुम्ही.
लय का?
अजून आहे.
कसं चाललंय, कसं चाललंय,
कसं चाललंय,
हा, कसं चाललंय?
कसं चाललंय सासर जावायचं,
कसं सासरा जावयांचं कसं काय
सासरं जावायचं चाललंय का नाही?
कसं चाललंय सासर जावायचं?
चाललंय?
पत्ती सासऱ्यालाच ते घ्यावं लागते टेप.
हा, सजवायचं सगळं.
मग आजोबा व्हायचं काय सोपं आहे काय?
हा, तेवढं आहे, तेवढं आहे.
हा?
आता काय नाही, ढवळा जेवणाला बघा.
आजोबा व्हायचं
हा.
आता इतकं नाही, ढवळा जेवणाला सगळा राडा गडबडच आहे.
सोपं नाही.
ती नीट करा. हा,
ती.
अगं अगं नको, दुसरा घे तुला. आत्या, हिला एक छोटा फुगा द्या, फुगवून. इथं साडी द्या एक मांडायला मध्यंतरी.
साडी.
मांड ताटात.
चालू आहे व्हिडिओ कॉल, सगळे आल्यात एक एक.
आम्हाला
उरक लवकर. तुझं काय कसलं काय केलंय मग?
मम्मी पप्पा बरं आहे का?
काय बाहेर आहे की
हा, झालंय चांगलं.
सगळं पाणी पिणार होय.
आम्हाला दिलं नाही पाणी प्यायला आणि तू पिणार का पाणी?
नारळ काढायला आलतो तर बघा आमच्या मागं किती गँग आली सगळी.
मी बोलावलंय, मी
तो सगळ्यांना बोलवलंय का?
एकटा चालले माझ्या मनाने बघून.
होय. तर नारळ काढतोय बघा इथं. ही सारखी आकडे निसटते. अजून ह्याला पॅक करायचंय. तिकडं तर घरापाशी तयारी चालू आहे अजून बघा चोरोटीची.
पहिले पी बरं एवढं पाणी.
तर म्हणलं चोरोटीसाठी नारळ काढायचा आता. एक नारळ काढला आता. ते बघा कसं चाललंय ह्यांचं.
आता द्या मला.
सनसेट बघू शकता तुम्ही कसं आहे. तर चला तयारी चालू आहे, कशी चालू आहे बघूया. उरक की कधी उरकायची?
कानातलं घालायचं मला.
कानातलं घालायचं आता कधी घालायचं काय माहित आहे.
हा, ते काय ते करते.
नीट नाही चिटकवलं. तसं नाही मोहिनी.
आता काय कर नाही गेले.
तर करू का?
फुलं पडायला लागली सुटी तुझी. एका जागेवर थांब. फुलं पडायला लागली. डेकोरेशन कसं झालंय तुम्हाला दाखवतो आता. तर बघा असे मस्तपैकी छानशा अशा वाटीमध्ये चॉकलेट्स मांडले, तिथे नारळ मांडला, इथं केळी, तिथं बघा. आणि इथं हे मस्तपैकी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, गर्ल का बॉय, आणि इथं चोरोटी. सुटीकडे बघ.
हा?
हा काय
काय काय तर
जाऊ दे आता.
ते रामफळकडे करते. दिसतंय का उजेड जरा?
आता दिसतोय बरोबर लाईट. काय करते तू? नग लाव, राहू दे सुटे. आई बाबा लावलं की आज जाऊन चेक करा, सगळी माहेर बसल्यात. चला एंट्री घेऊ आपण.
कुत्रा तुडाव की नाही पोरे.
ए एंट्री घेऊ आपण, चल. फायनली बघा मस्तपैकी अशी सजावट झाली. दुपारपासून चालू होती. आता बघू शकता कशी सजावट केली इथं. सुटे बसली जाऊन तिथं. कसं वाटतं सुटे? हा काय तर समजा नाही. काय म्हणते, काय म्हणते?
तुम्ही खराब केलं ते डेकोरेशन बघा बरं.
नाही केलं.
काय बोलू,
कसं वाटतंय?
भारी वाटतंय.
चला
चला,
बोल की, सांग की मी केलंय म्हणून.
काय तू केलंय, तू केलंय बाई
डेकोरेशन मी केलंय म्हणून सांग जरा, सांग.
आपल्याला.
मग काय, मामा आल्यापासून फक्त फुलं पोच केले.
फुलं बी नाही, मी अर्धे आणले तर.
होय, आणि निमा झोपलाय ते आहे का नाही निमा?
गुलाबाची फुलं त्या मामीने दिली नाही, काय करावं? होय, मी तर आणली होती म्हणावं.
थोडक्यात राहिलंय. चला आता पहिली ओटी भरतात वहिनी.
मी कसं उलट
तुझं नसतं, तो बस एका जागे गप्पा आता. हा. नाही लावत. पण पेढा पण असतो ना. हा, इकडं बघ. बघा. मस्त.
हा, इथं थांब.
किती पुढे घे. तुम्ही इकडे वर बघा म्हणजे.
इकडे बघितलं होती.
राम राम म्हणजे कडा तुझ्यात जा.
चला. ए ए, तो कशी बघते तो.
आता निघाला फोटो माझा. लय वेळ घेतोय.
चहाकडे लक्ष द्या, नाही तर चहा यायचा इकडं माघारी इकडंच. ते म्हणायचं मी तिकडं उकळतोय, इकडं पाहुणं बसल्या तिकडं तिथं.
मीच येतो म्हणते ना, म्हणा ना चहा.
मग काय.
मीच येतो स्वतः चहा द्यायला.
ए, कॅडबरी घेऊ नका कोणी इथले. बघायला. नाही पण केक चालत नाही.
तर सगळ्यांचं बघू शकताय तुम्ही किती कालवा चालू. कोणाचा कोणालाच मेळ नाही, कोणाचा कोणालाच मेळ नाही. भरपूर कालवा चाल. चहा नाही घेत मी, चहा इकडे द्या. चला आता मामी आल्या भरायला इथं. इकडं तो मस्तपैकी मामीचा.
अरे ते चोर चोर चॉकलेट चोरायला लागले इथे बारके बारके.
चला चला. चॉकलेट द्या, ध्यान ठेवा. नाना आलं का? आलं आलं, नाना आलं.
आता नाही पळायचं.
इकडं बघ. इकडे इकडे इकडं इकडं बघ. नाना आला आता, आजोबा आला, आजोबा. पेड चाला. हा हा, इकडं बघा. हा, चारा चारा चलेगा.
कुठलं खायचं तुम्ही? काय?
हा, चारा घे, चारा चारा. ते फोटो नाही का तसं नाक दाबून घालायचं असतं. नाही नाही, खा, काय नाही होत, खा तुझं.
हा, चांगलं की नाही टाकायचं.
काय असू दे, काय नाही खा. मस्त पैकी.
जा राधे बबली पण.
हसा हसा हसा. चला झालं, चला पुढचं कोण राहिलंय? चला.
बरं जाऊ दे, पेढा तुम्हीच खावा पण हसा.
काय?
झालं, बाद झालं, चला.
चल. ती ती घेऊनच जायचा.
राहून दे.
अरे प्लेटीत संपले की प्लेटी इथले समोरच्या तर.
दाजी, इकडे बघा की.
दुसरी टोपी, ती टोपी दे रे पिल्या, पप्पाच्या डोक्याला टोपी नाही.
माझ्या डोक्यात आहे काय?
लगेच.
होय, केशव. लाईट नाही पण लाईटीची कमी भासली नाही.
ओके. बघ आता काय बस तू बी सगळं काय नसतं काय तर
सुटी सगळ्यात बेस्ट स्माईल सुटीची इथं. माहितीच नाही, सगळ्यात चोरीला गेल्या कॅडबरी.
आता सुटीची आजी आली. आजी होणार आता पणजी.
कोणी घेतलं?
हे दुसरी पणजी.
जास्त कोणी घेतल्या सगळ्यात?
हा.
नका खाऊ, मग मीच खातो.
इकडे बघ. आता आले बघा आजी इथं. सगळे गेले जिकडं तिकडं. आता कोण कोण जेवाय गेलेत सगळी आता इकडं बसलेत, कोण थांबल्यात. दामाने मम्मी मोडशील काहीतरी. नीट बस.
आता पडती फुगायनी.
आजी तुझं पदर चेहरा दिसत नाही. फोटोत गरीब नाही दिसत तिथं.
बघ आम्हाला किती आसरा दिसतंय बघ बरं.
असू दे.
ती भूक लागली त्याला, ते मध्येच करते.
इतक्या पेड हे खाल्लेलं कुठे गेलं?
जे पेड जिरलं ना
भूक लाग.
खाऊन टाकलं.
मग काय.
ते बाळाने खाल्लं.
बाळाने खाल्लं होय.
बरंच चाललं या.
मग काय स्वीट्स माझ्यावरच गेलं कडाय. तेवढं काय बरं का गोड खायला.
गोड सागर लय खातो.
मग
आता कसं झालं बरोबर बसून करायचं बघ. आहा.
हा तर आता काय करतोस गिफ्ट इथंच फिरवलंय.
देख हे देख.
काय तुम्ही दोन्ही बी इथले इथंच फिरवताय सगळं.